लवकर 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 वावरवाला घेऊन जाईल ना तुम तुम्ही शेंगा तोडा ना मी बोरं तोडतो ना हं?
भरा भरा लवकर लवकर शेंगा तोडणं झाल्या पाहिजे मी शेंगा
मी काय म्हटलं ते वावरवाला याच्या पहिले शेंगा तोडून घ्या ना
बोरं घेतो ना
हो ना घेऊन मग खाऊ लागेल तर भाकर हम्म मग खाऊ
हो बाई तसंच करा हाय ना हो
पोरं तर काय त्यांची आधार होते
भाकर बरं घ्या लवकर लवकर हम्म आलं कोणतं म्हणता
हम्म, हम्म. लवकर लवकर करा घे. आयुष्या लवकर लवकर तोड अहो या बाई या ना हो लवकर नाही येत नाही काय आली बाई मग
शेंगा नाही पाहिजे का
पोरं मग काय झालं हो बाई या ना लवकर हट बापा.
घ्यावं लवकर लवकर एका भाच्याच्या शेंगा झाल्या पाहिजे घ्यावं बाय हो.
काय नाही या ना बरोबर मध्ये घेऊन जाईन ना मग
थांबा या.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो। मुझे पता है कि आप लोग नहीं करते वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते। ये लाल कलर का बटन नहीं इसे दबाओ जल्दी दबाओ जल्दी दबाओ फिर मैं शुरू करूँ। दबा दो जल्दी। दबा दिया घंटी भी दबा देना।
बा मी इथलीच आहे ना वावरातली
हा, बरं झालं दुसऱ्या रस्त्याकडून आला आल्या का
लवकर लवकर तोड बाई माय बोरं बी राहिले व काय करायचं मला
घ्या ना हो, पोरं घ्या ना.
काय पण कोण आहे वावरामध्ये आवाज येऊन राहिला अरे कोण आहे तिकडे आवाज येऊन राहिला इकडे बाया आहे का? काय नाही.
माय वा- अहो, वावरात आवाज आला ना हो बाई.
होय, चल बापा अहो तोंडाले मार तोंडाले मार मार लप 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 लपव बाई
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
लपव बाई लपव
त्याला बायाच्या मागे शेंगाच नाही थोडं तरी मी म्हटलं त्या दिवशीपासून तुरी बा डुकरात एवढ्या खात नाही बा माय बिन, अरे कोण होय रे बा
अभी मजा आएगा ना भिड़ो।
इकडे निवड शेंगा तोडून राहिले तुम्ही हा
लपा, लपा लवकर लवकर लपा
कोणाला विचारून आले तुम्ही वावरात
आमचं वावर आहे जी.
म्हटलं तुम्हाला
अजी आम्ही वावरवाल्याला तर विचारलं की
वावराला तुमचा वावराला तर मीच होय
नाही ना आम्हाला वावरवाल्यानं सांगितलं ना नाही जी
लवकर वा बाहेर वा बरं वावराच्या लवकर वा नाही तर रिपोर्ट देऊ शकतो मग मग पोलीस स्टेशन मध्ये
नाही आम्ही एका एकाच भाजीच्या तोडतो म्हणलं आतापर्यंत काहीच नाही झाले बोरच तर झाले जी बाप्पा
अच्छा ठीक है।
अ बाबू अ बाबू हे लवकर इकडे चाल
हे बा मी तर हे बा थैले रिकामीच आहे पाहून घ्या मी काहीच नाही मी बोरच खात होती आतापर्यंत
हा बाई
पाहू द्या बरं हा ठीक आहे लवकर वावराच्या बाहेर वा लवकर
काहीच तर खा का बरं
नाही
चला
जातो बाबा घरी
भाऊ
चला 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 लवकर चला
आहे.
थांबा भाऊ थांबा थांबा थोडस कापूस घेऊ द्या जी देवासाठी फुलवारी
हा, कापूस तोडतो ओ. व्हा ना काहून तुम्हाला का पिशरी यायला लागेल का तिकडे
हे बयान देतो ना
अरे हा ठीक आहे ए, कोण आहे बाबू
आजी काका।
काहून?
काय म्हणता जेवले का
काय नाव तुझ्याला वावरात कसा आला
आयुष हा इकडून असं रोडान चालत चालत
अच्छा।
रोड चालत चालत आला काहून? आम्ही एवढे मेहनत करतो हे कायसाठी चोरीपणा करू राहिला?
इकडून असं
किती आहे तू?
दहावी.
मग समजत नाही का तुले?
समजायचं काय याच्यावर जीएसटी टॅक्स नाही लागत ना म्हणून तोडतो.
होय होय लवकर.
अजी मी सावकाश पाछा तिकडे एक बुडगी लपून आहे इकडे दोन बाया आहे तिथे तिकडे एक खालतं बसून शेक खाऊ राहिली.
हा कुठं आहे? अरे बापा का बंद गाव झाला का रे का बा
बापा पुऱ्या वावरात आहे लपून लपून मी दिसू राहिलं तुम्हाला पा बरं जा इकडून रस्त्यानं जा पा पहिले त्यांले पहिले हप्पा त्यांले जा अजी भाजी अजी नाही ना एक भाजी तिथे होय
कुठं रे हो कुठं आहे? पहिले तू होय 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 लवकर अरे बापा चल पन्नी दे हे. चाल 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 होय वावराच्या बाहेर व्हा लवकर लवकर वावराच्या बाहेर व्हा.
बाबा रे हे बघा या इकडं छे, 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 बसा तिथं. बाबा पळू राहिले.
पकडा पकडा बरं. कोण होईल
पकडा त्यांले ह्या इकडे एक गुडघे आहे बसा तिथे
धाव मामा मामा धाव.
चला चला लवकर वावराच्या बाहेर व्हा लवकर
अजी काकाजी छेले माहित आहे बरं एक दोन पोऱ्या उचलते एका दमानं
अरे बापा इकडे ये बे. अरे का बंद गाव आलं का रे बा शेंगा तोडाले.
पाहिजा वावरच जाईन मग
चला व्हा लवकर वावराच्या बाहेर व्हा होय. अरे बाया कुठं पाहून राहिल्या रे बाबा? बाबू झालं असतं ना शेंगा तोडून किती तोडशील?
अजी काका थांबा ना नाही निदान तर ही आता वायास तर जाणार आहे वाळूच तर राहिला आहे एवढ्या.
अरे बाबू ते वाढलेल्या शेंगा जास्त कामाच्या राहते आमच्यावल्या.
कोणत्या कामाचं राहते तशी ते का तुम्ही आता बा- फेकूनच देणार.
मग?